नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, माझं नाव आहे संदीप पाटील. मी तुम्हाला घरी बसून पैसे कमवण्याचे अनेक मार्ग सांगतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असे 5 सब्जेक्ट किंवा 5 विषय सांगणार आहे ज्याच्याद्वारे तुम्ही घरी बसून लाखो रुपये कमाई करू शकता. हे 5 विषय कोणते? तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ब्लॉगिंगवरून तुम्ही लाखो रुपये आता सध्या घरी बसून कमवत आहेत लोक. तर blogging हे काय आहे की तुमच्यामध्ये एक स्किल पाहिजे. कोणती स्किल पाहिजे? की तुम्हाला लिखाणाची आवड पाहिजे. जर तुम्ही आता लिखाण कोणत्याही भाषेमध्ये असो, जसं की हिंदी असेल, इंग्लिश असेल, मराठी असेल, तुमची जी काही लँग्वेज आहे त्या लँग्वेजवरती सुद्धा तुम्ही लिखाण करून घरी बसून पैसे कमाई करू शकता. यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, पहिल्यांदा तुम्हाला हे पाहावं लागेल की तुम्हाला लिखाण जे तुम्ही करताय त्याच्यामध्ये काय क्वालिटी आहे. जसं की तुम्ही एखादा इस्से लिहिताय तर त्या इस्सेमध्ये तर लोकांनी ते वाचन करतात का? तुम्ही एक लेखक आहात, तुम्ही एक कवी आहात, तर त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. एक आहे blogging. दुसरा आहे तुमचा यूट्यूब. यूट्यूबवरून सुद्धा लोक लाखो रुपये कमवत आहेत. तुम्ही डोळ्यांनी बघताय सुद्धा की यूट्यूबवरून सुद्धा लाखो रुपये कमवता येतात. त्यासाठी त्यांची क्रायटेरिया आहे, ती क्रायटेरिया पूर्ण करावी लागते आणि त्याच्यानंतर तुमची कमाई सुरू होते. तुम्हाला व्ह्यूज आणावे लागतात, व्हिडिओज टाकून तुम्हाला व्ह्यूज दाखवावे लागतात, तर तुम्ही youtube varun paise कमाई करू शकता. तिसरी गोष्ट आहे तुम्ही freelancing. freelancing द्वारे सुद्धा लाखो रुपये कमाई करू शकता. जर तुम्हाला माझे व्हिडिओज पाहायचे असतील तर तुम्ही प्लेलिस्ट सेक्शनला जायचं आहे. प्लेलिस्ट सेक्शनला गेल्यानंतर तिथे तुम्ही freelancing टाका. त्या freelancing कोर्स इन मराठी असं मी लिहिलं आहे, तर तिथे गेल्यानंतर तुम्ही रजिस्टर करून ठेवा. जसं की आता अनेक freelancing चे प्लॅटफॉर्म्स अवेलेबल आहेत, जसे की freelancer.com आहे, upwork.com आहे, असे बरेच सारे असे fiverr.com पण आहे, असे बऱ्याच सारे असे प्लॅटफॉर्म आहेत.
आपल्याकडे.
त्या प्लॅटफॉर्मद्वारे सुद्धा तुम्ही पैसे कमाई करू शकता. शिवाय याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला समजा graphic designs म्हणजे जाऊन तुम्ही पोस्टर्स बनवले, त्या पोस्टरची तुम्ही चार्ज करू शकता, किंवा तुम्ही एखादा व्हिडिओ एडिटिंग करून दिले कोणाला तर व्हिडिओ एडिटिंगचे तुम्ही चार्जेस घेऊ शकता. हे सुद्धा आहे की ग्राफिक डिझाईनसुद्धा तुम्ही पैसे कमाई करू शकता. या व्यतिरिक्त सुद्धा आणखी एक आहे की ॲफिलेट मार्केटिंग. लोक ॲफिलेट मार्केटिंगद्वारे सुद्धा पैसे कमवतात. आता ॲफिलेट मार्केटिंग शिकण्यासाठी आपल्याला जास्त काही नॉलेजची गरज नसते. पहिल्यांदा तुम्हाला त्यामध्ये उतरणं खूप गरजेचं असतं आणि याद्वारे सुद्धा तुम्ही लाखो रुपये घरी बसून कमाई करू शकता. आता लोक सांगतात तुम्हाला की लाखो रुपये कमवू शकता, लाखो रुपये कमवू शकता, हे लगेच मिळतात का? असं नाही आहे. त्यासाठी मेहनतसुद्धा तितकी घ्यावी लागते. तुम्ही आत्ता सुरुवात केलात तर त्याला 2 महिने लागू शकतात, 3 महिने लागू शकतात, 6 महिने लागू शकतात. तुमच्या मेहनतीवरती डिपेंड आहे किती तुम्ही वेळ त्यासाठी दिलात आणि किती वेळ तुम्ही त्यासाठी प्रयत्न केलात. त्याच्यानंतर तुम्हाला 101% तुम्हाला त्याच्यामध्ये फायदा होतो आणि तुम्ही त्यावरून पैसे कमाई करू शकता. तर ते स्टेप बाय स्टेप जावं लागतं. तुम्हाला एक प्रॉपर गायडन्स घ्यावं लागतं कोणाचा तरी, तुम्ही त्यावरती प्रॅक्टिस करावं लागतं, त्यावरती मेहनत करून तुम्हाला रोज त्यासाठी प्रयत्न करावा लागतो, रोज थोडा वेळ काढावाच लागतो त्याच्यासाठी. आणि रोज असं करत राहिल्यानंतर तुम्हाला एक आवड निर्माण होते आणि लोकांना तुमचे जर व्हिडिओज किंवा तुमचे ब्लॉगिंग्स किंवा तुम्ही केलेलं काम जर आवडायला लागलं तर तुम्हाला पुढे काम मिळायला जातं आणि तुम्ही घरी बसून सुद्धा लाखो रुपये कमाई करू शकता. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असल्यास तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय. जय जिजाऊ, जय शिवराय.